बाकी आता इथे 7:30 वाजले सकाळचे आणि काय सुंदर व्ह्यू यार, तुम्ही बघू शकता इकडे.
गाँव में जाते हो, शहर में कोई चोरी मोरी नहीं है, बिल्कुल सिक्योरिटी फौकलादा है ना, अच्छा टाइट है।
अच्छा, टाईट आहे. मी मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये काही ठिकाणी वाचलं होतं, काही ठिकाणी बघितलं होतं की तालिबान गव्हर्नमेंट आल्यानंतर त्यांनी या सगळ्या गोष्टी बॅन केल्या होत्या. तर मित्रांनो, निघालो आहे मी इकडे बामियानसाठी. जवळपास अर्धा तास झाला आहे मी गाडीमध्ये बसलेलो आहे. तर हे असे गाव आहेत यार, एकदा हे छोटे छोटे खेडे आहेत मध्ये मध्ये आणि सगळे डोंगरावरती यार पूर्ण, आणि पूर्ण इथे मातीचे घर आहेत. तर मित्रांनो, इकडे घाटामध्ये फसलो आहे ॲक्च्युली, लिटरली गाडी इथे बर्फामध्ये फसलेली आहे आणि पूर्ण टायर असे फिरतायत बर्फावरती. मित्रांनो, हे आहे अफगाणिस्तान आणि जबरदस्त ॲडव्हेंचर चाललंय इकडे. रस्ता बघू शकता तुम्ही इकडे. गुड मॉर्निंग मित्रांनो, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नव्या कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. मी आता आहे Kabul अफगाणिस्तानमध्ये, माझ्यासोबत आहे गुल मोहम्मद भाऊ आणि आता मी निघालोय बामियानला. Kabul पासून जवळपास 4 ते 4.5 तासाच्या अंतरावर बामियान हे ठिकाण आहे आणि जातो यार मी तिकडे आता एक्सप्लोअर करायला. बामियानला खूप जास्त थंडी आहे असं मला गुल मोहम्मद भाईनी सांगितलं, तिकडे खूप जास्त स्नोफॉल होतोय. तर बघू यार, जाऊन बघू, कारण की काय आहे की आपण अफगाणिस्तानला आलेलो आहे, एवढ्या लांब आलेलो आहे आणि बामियानला जर नाही गेलो तर मग परत ते राहून जाईल. तर म्हटलं एक दिवसासाठी का होईना पण चक्कर मारून येऊया बामियानला, बघू बामियानला काय आपल्याला बघायला मिळतंय, ते किती बर्फ बघायला मिळतोय तो, आणि तिथले लोक कसे आहेत, तिथे आता कशी सिच्युएशन आहे, सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मी इथून निघालोय बस स्टँडकडे. अफगाणिस्तानमध्ये ना बस टर्मिनल, बस स्टँड जे असतात ना ते शहरापासून थोडेसे लांब असतात, थोडेसे बाहेर असतात. तर आता गुल मोहम्मद भाऊ आहे ना, तो आपल्याला घेऊन चालला आहे बस स्टँडकडे. तिथून एक नवीन टॅक्सी करणार आहे मी, शेअर टॅक्सी, आणि त्या शेअर टॅक्सीने मी जाणार आहे बामियानला. तर बघू प्रवास कसा होतो ते आजचा. बाकी आता इथे 7:30 वाजले सकाळचे आणि काय सुंदर व्ह्यू यार, तुम्ही बघू शकता इकडे डोंगरावरती सगळे घरं आहेत. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, अफगाणिस्तानमध्ये कुठल्याही शहरामध्ये तुम्ही जा यार, ट्रॅफिक तिथे तुम्हाला खूप जास्त भेटेल. आता सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 7:30 वाजलेले आहेत, पण तरी पण तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे इकडे. तर मित्रांनो, बस स्टँडकडे निघालेलो आहे मी आता. गुल मोहम्मद भाईंसोबत गप्पा मारत मारत चाललोय. इथले जे बस स्टँड असतात मी तुम्हाला सांगितलंय की शहरापासून थोडेसे लांब असतात. तर गुल मोहम्मद भाईंसोबत थोडीशी चर्चा करूया अफगाणिस्तानबद्दल, थोडंसं विचारूया त्यांना की सध्या अफगाणिस्तानमध्ये काय सिच्युएशन आहे, त्यांना काय वाटतं, सध्याची परिस्थिती काय आहे आणि आधी कशी परिस्थिती होती आणि आत्ताची कशी परिस्थिती आहे, तर थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊया. गुल मोहम्मद भाई, अभी जो हमने कुछ पढ़ा है, कहीं पे इंटरनेट पे देखा है कि यहाँ पे चोरी वगैरह नहीं होती है अफगानिस्तान में, अभी ऑलमोस्ट कुछ बंद हो गया है और यहाँ पे सिक्योरिटी बहुत टाइट है. आपका क्या कहना है इस पे?
हाँ, अभी तो बहुत अमनियत है सरासर। जब भी तुम गांव में जाते हो, शहर में कोई चोरी मोरी नहीं है, बिल्कुल सिक्योरिटी फौकलादा है ना, अच्छा टाइट है यार।
अच्छा, टाइट है. हाँ,
कोई प्रॉब्लम सिक्योरिटी से नहीं है क्योंकि चोरी भी नहीं है और इतना कोई प्रॉब्लम नहीं, सब भी नहीं है।
अच्छा अच्छा, काफ़ी सही है.
हाँ।
जसं की यार गुल मोहम्मद भाईंनी सांगितलं की आता अफगाणिस्तानमध्ये ॲज सच असा सिक्युरिटीचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की इथे आता तालिबान्यांची सत्ता आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की त्यांचे कायदे कानून किती खतरनाक आहेत ते. त्यामुळे इथे एखादा कुठलाही गुन्हा करताना इथले लोक 10 वेळा विचार करतात.
और यहाँ पे ऐसा भी हमने सुना था कि यहाँ पे मतलब जो बच्चियाँ हैं, जो लड़कियाँ हैं, जो औरतें हैं, वो यहाँ पे मतलब काम नहीं कर सकती है या फिर वो यहाँ पे पढ़ाई वगैरह नहीं कर सकती है.
नहीं नहीं,
तो आपको क्या मतलब क्या कहना चाहोगे इसके ऊपर?
ये सब गलत है। तुम्हें मालूम है कि अभी तुम अपने आंखों से देखते हो कि ये सोप के टाइम में ना लड़की उसके साथ बैग है, वो स्कूल जाना है, उसके बाद दफ्तर जो काम करता है ना उसमें जाना है।
हाँ जी जी, बिल्कुल बिल्कुल.
तुम्हें तो मालूम है, अपने आंखों से देखते ही ये इस सब, हाँ, ये सब गलत है।
अच्छा, हाँ मैंने देखा तो है, लेकिन ये जो पढ़ा है ये सब गलत है यार, मतलब सही यार.
लोग मीडिया में कहता है कि लड़कियां नहीं जाता है स्कूल, नहीं पढ़ाता है और काम नहीं सकता है।
हाँ हाँ,
तुम देख सकते हो कि सब लोग काम के लिए जाता है, आपने अपने आंखों से अपने देखा है ना।
बराबर, राईट. मित्रांनो, म्हणजे लिटरली गुल मोहम्मद भाऊ जे सांगतोय ना ते ॲक्च्युली खरं आहे. मी मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये काही ठिकाणी वाचलं होतं, काही ठिकाणी बघितलं होतं की तालिबान गव्हर्नमेंट आल्यानंतर त्यांनी या सगळ्या गोष्टी बॅन केल्या होत्या. कुछ समय के लिए बंद था, बराबर है, जब नया नया तालिबान आया तब बंद था.
हाँ, नहीं, एक महीने के लिए था, इतना ज्यादा नहीं।
अच्छा, माझ्या समोर आहे, मी स्वतः बघतोय, त्यांच्या हातामध्ये पुस्तक आहेत.
अभी तुम देख सकते हो ना।
मी व्हिडिओ नाही घेऊ शकत आहे, मुलींचे महिलांचे व्हिडिओज इकडे घेणं मनाई आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, त्यांच्या हातामध्ये पुस्तकं आहे, वह्या आहेत, पाठीवरती दप्तर आहे, ते शाळेत चाललेले आहेत. आणि गुल मोहम्मद भाईंनी मला सांगितलं की इथे मुली काम सुद्धा करतात ऑफिसमध्ये, बराबर आहे, ऑफिस में काम भी करते हैं भाई साहब.
हाँ हाँ, करता है करता है, बिल्कुल। आप देख सकते हो कितने लड़कियां जाता है ना।
मी तुम्हाला सांगतो, मी आता Kabulमध्ये आहे, सकाळचे 7 7:30 वाजलेले आहेत. एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही सांगा, एवढ्या थंडीमध्ये कोण बाहेर पडणार आहे, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी मी स्वतःच्या डोळ्यांनी बघतोय की खूप जास्त महिला आहे इकडे. म्हणजे लिटरली मी जेवढ्या हेरातमध्ये बघितल्या ना त्याच टाईपमध्ये मी ते आता बघू शकतो माझ्या डोळ्यांनी. आणि मुली पण आहे, छोट्या मुली आहेत, काही मोठ्या मुली आहेत, काही महिला आहेत, त्यांच्याकडे बॅग आहे, त्यांच्याकडे पुस्तकं आहेत, दप्तर आहे त्यांचं, आणि यार त्या शाळेत चाललेल्या आहेत. या सगळ्या ज्या काही गोष्टी आपण बघितल्या सोशल मीडियावरती, काही न्यूजवरती, यार त्या सगळ्या गोष्टी फेक आहेत. काही काळासाठी जेव्हा नवीन नवीन तालिबानचं गव्हर्नमेंट इथे आलं होतं तेव्हा त्यांनी काही फतवे काढले होते, काही गोष्टी त्यांनी बॅन केल्या होत्या, पण आता इथे सगळं सुरळीत आहे. अभी सब चंगा है, सब सब प्रॉपर है, कोई दिक्कत नहीं है ना.
सब सब, हाँ, कोई प्रॉब्लम नहीं है यार.
तर यार हे इंटरेस्टिंग आहे ॲक्च्युली, आणि ही गोष्ट ॲक्च्युली अफगाणिस्तानसाठी चांगली आहे, कारण यामुळे ना अफगाणिस्तानची डेव्हलपमेंट होईल. अफगाणिस्तानला ॲज अ कंट्री म्हणून बरेचसे जे देश आहेत ना ते रेकग्नाइज करतील. जेव्हा जास्त रेकग्नायझेशन मिळेल अफगाणिस्तानला तेव्हा इथे तरक्की पण होईल, इथे डेव्हलपमेंट पण होईल. अफगाणिस्तानचे लोक मी बघितले यार खूप मेहनती आहे, खूप स्वीट आहे आणि खूप जास्त काइंड आहेत यार, जबरदस्त. म्हणजे ही गोष्ट ऐकून गुल मोहम्मद भाईकडून तर थोडंसं मला आश्चर्य वाटलं, कारण की यार मी पण हेच वाचलेलं होतं की अफगाणिस्तानमध्ये मुलींना शाळेत जाऊ दिलं जात नाही, बायकांना घरातून बाहेर पडायला बंदी आहे, तर या सगळ्या काही गोष्टी इथे होत्या.
गुल मोहम्मद भाईची परिस्थिती पण मी समजू शकत होतो. कितीही काही झालं तरी तो इथे लोकल होता आणि त्याला त्याचं आयुष्य इथेच घालवायचं होतं. त्याला कितीही वाटत असलं तरी तो खुलून क्रिटिसाइज नव्हता करू शकत. त्याच्या बोलण्यामुळे आपल्याला असं वाटत असेल की तालिबानची सत्ता आल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये आता सिक्युरिटी एकदम प्रॉपर झालेली आहे, सगळे प्रॉब्लेम्स संपलेले आहेत, पण असं काही नाही आहे. प्रत्येक नाण्याची दुसरी बाजू देखील असते. ज्याप्रमाणे तालिबान आल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये थोडी बहुत शांतता प्रस्थापित झाली, देशातील अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागला, पण एकीकडे सगळं हे होत असताना दुसरीकडे इथले जे लोकल अफगाणी लोक आहेत त्यांच्यावरती देखील बरीचशी बंधनं लादली गेली. मुलींच्या शिक्षणाबद्दलच जर कधी बोलायचं तर इथल्या लोकल मुली ज्या आहेत ना त्या फक्त 7वीपर्यंत इथे शिक्षण घेऊ शकतात, त्याच्यानंतर त्यांच्या शिक्षणावर इथे पूर्णपणे बंदी आणलेली आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी उलगडायच्या होत्या अफगाणिस्तानच्या बाबतीत. बघूया पुढे अजून आपल्याला काय काय बघायला मिळतं ते.
मित्रांनो फायनली पोहोचलोय मी इथे टॅक्सी स्टँडवरती. बघू शकता पूर्ण टॅक्सी स्टँड आहे आणि सलाम अलैकुम, पूर्ण मोठं टॅक्सी स्टँड आहे आणि इथून गजनीसाठी, बामियानसाठी सगळीकडे इथून या टॅक्सीज वगैरे जातात.
फायनली गुल मोहम्मद भाईंचा निरोप घेऊन मी निघालो माझ्या पुढच्या प्रवासासाठी. बघूया आता प्रवास कसा होतो ते.
तर मित्रांनो निघालो आहे मी इकडे बामियानसाठी. जवळपास अर्धा तास झाला आहे मी गाडीमध्ये बसलेलो आहे आणि जबरदस्त प्रवास चालू आहे यार, एक नंबर. इथले रस्ते पण चांगले आहेत, मध्ये मध्ये थोडेसे खराब आहेत, पण गाडी वगैरे एकदम प्रॉपर चाललेली आहे. हे छोटंसं खेडं आहे ॲक्च्युली. बाहेर ॲक्च्युली ना बऱ्यापैकी थंडी आहे, पण गाडीच्या आतमध्ये हीटर चालू आहे त्याच्यामुळे गरम वाटतंय, म्हणजे आतमध्ये बिलकुल थंडी वाजत नाही आहे. रस्ते मध्ये मध्ये थोडे थोडे खराब आहेत, पण यार आता हा इंटरनल रस्ता आहे अफगाणिस्तानमध्ये, तर एवढं तर आपण एक्सपेक्ट करू शकतो की सगळीकडे आपल्याला एकदम चकाचक रस्ते मिळणार नाही. पण हा पण जो फील आहे ना तो पण फार युनिक आहे माझ्यासाठी, कारण की मी आता जे हेरातवरून आलो, हेरात, कांदाहार आणि आता Kabul, तर तो एक हायवे होता मोठा आणि तो रस्ता एकदम जबरदस्त, एकदम चकाचक रस्ता होता. पण आता आपण बामियानला चाललेलो आहे, तर आपण अजून जास्त इंटेरियरमध्ये चाललेलो आहे अफगाणिस्तानच्या. तर इथे तुम्हाला थोडेसे खराब रस्ते मिळतील, हे तुम्ही बघू शकता.
अशा टाईपचे थोडेसे तुम्हाला रस्ते मिळतील मध्ये मध्ये. बस बाकी सगळं सॉर्टेड आहे. बाकी एकदम एक नंबर प्रवास चालू आहे. बघू अजून पुढे आपल्याला काय काय बघायला मिळतं, काय काय एक्सपिरियन्स करायला मिळतो, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असे जोडलेले राहा व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ऑलमोस्ट अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचलोय बामियानच्या आणि इथे थोडा थोडा आहे ना स्नोफॉल स्टार्ट झालेला आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही प्रॉपरली, पण बारीक आहे, म्हणजे खूप जास्त नाही, एकदम थोडा थोडा आहे. आणि रस्त्यावरती पण बऱ्यापैकी बर्फ आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा आता तुम्ही बाहेरचा नजारा बघू शकता. इकडे छोटे छोटे हे गाव आहेत यार, पूर्ण डोंगरावरती आहे. माहीत नाही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये किती प्रॉपर दिसत आहे, पण मला जे इथे दिसतंय ना तो नजारा एक नंबर आहे यार, जबरदस्त नजारा आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही, हा रस्त्यावरती बर्फ आहे पूर्ण. तर हे असे गाव आहेत यार, एकदा हे छोटे छोटे खेडे आहेत मध्ये मध्ये आणि सगळे डोंगरावरती यार पूर्ण. आणि पूर्ण इथे मातीचे घरं आहेत. मोस्टली तुम्हाला इथे मातीचे घरं बघायला मिळतील, काही मोजके तुरळक इथे सिमेंटचे घरं तुम्हाला दिसतील. मी ॲक्च्युली काच खाली नाही करू शकत आहे, कारण की बाहेर खूप जास्त थंड हवा आहे. पण यार हा जो सीन दिसतोय ना, म्हणजे लिटरली आपल्या काश्मीरसारखा सीन आहे इकडे पूर्ण. चारी बाजूनी डोंगर आणि पूर्ण बर्फच बर्फ. ॲक्च्युली अफगाणिस्तानमध्ये ना तुम्ही विंटरमध्ये पण एन्जॉय करू शकता. फक्त एवढंच आहे की तुम्हाला इथली थंडी बेअर करावी लागेल, बाकी काही इश्यू नाही आहे. मला तर थंडीचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की ऑलरेडी मी कझाकिस्तान, उझबेकिस्तान, तजिकिस्तानमध्ये बऱ्यापैकी विंटरमध्ये प्रवास केलेला आहे. जबरदस्त डोंगर आहेत यार. हे असे डोंगर मी फक्त टीव्हीमध्ये बघितले होते आणि आता इथे मी प्रत्यक्षामध्ये या सगळ्या गोष्टी अनुभवतोय अफगाणिस्तानमध्ये. आणि हे सगळे जी झाडं तुम्हाला दिसत आहेत ना, हे सगळे सफरचंदाची झाडं आहेत.
Kabul ते Bamyan जवळपास 180 किलोमीटरचं अंतर होतं. तुम्ही जर माझे काही आधीचे व्हिडिओज बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल की मी जेव्हा इराणमध्ये होतो तेव्हा माझ्या डोक्यातसुद्धा नव्हतं की मी कधी अफगाणिस्तानमध्ये येईल. ही अफगाणिस्तान जर्नी माझ्यासाठी टोटली अनएक्सपेक्टेड होती. मीन्स ज्या काही गोष्टी मी इथे विटनेस करत होतो ना, इथला बर्फ, इथला निसर्ग, means literally not able to describe in words.
अर्थात हा निसर्ग जेवढा सुंदर दिसत होता तितकाच धोकादायक देखील होता. दूर दूरवरती कोणीही माणूस नाही, ना गॅरेज ना हॉटेल, काहीच नाही. फक्त बर्फाने आच्छादलेले रस्ते आणि डोंगर. प्रवासामध्ये मजा तर येत होती, पण भीती पण होती. मनामध्ये थोडी धाकधूक पण होती की रस्त्यामध्ये जर कधी कुठे गाडी वगैरे बंद पडली तर आपलं काय होणार. आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं.
तर मित्रांनो, इकडे घाटामध्ये फसलो आहे ॲक्च्युली, लिटरली गाडी इथे बर्फामध्ये फसलेली आहे आणि पूर्ण टायर असे फिरतायत बर्फावरती. पुढची गाडी तुम्ही बघू शकता, ही पण फसलेली आहे ॲक्च्युली आणि ते टायरला चेन लावतायत. तर सेम आमच्या पण गाडीला तसंच करताय आता ते, की पुढच्या जे दोन्ही टायर आहे त्यांना ते चेन लावतायत, जेणेकरून ती गाडी स्लिप नाही होणार बर्फावरून. असा एक रस्ता आहे यार पूर्ण, तुम्ही बघू शकता घाट सेक्शन आहे पूर्ण, डोंगर आहेत सगळीकडे आणि बर्फ पण पडतोय, म्हणजे स्नोफॉल पण होतोय बारीक बारीक. मला माहित नाही कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतोय की नाही, पण ऊन पण आहे आणि स्नोफॉल पण होतोय. हे काचेवरती तुम्हाला थोडं थोडं दिसत असतील टिपके, तर बारीक बारीक स्नोफॉल होतोय यार आणि गाडी फसली आमची बर्फामध्ये.
गाडीच्या ड्रायव्हरनी दोन्ही चाकांना चेन बांधल्यानंतर जवळपास अर्धा ते पाऊण तासांनी आमचा प्रवास परत सुरू झाला बामियानच्या दिशेने. या 180 किलोमीटरच्या प्रवासामध्ये मला अफगाणिस्तानच्या इतक्या वेगवेगळ्या छटा बघायला मिळाल्या की मध्ये मध्ये बर्फ, मध्ये पूर्ण कोरडे रस्ते, मधातच पाऊस, मध्ये ऊन आणि परत खूप जास्त बर्फ. त्यामुळे कोरडे रस्ते आल्यावरती आम्हाला सतत थांबून गाडीची चेन काढायला लागत होती आणि पुन्हा बर्फ आल्यावरती परत गाडी थांबवून परत दोन्ही टायरला आम्हाला ती चेन लावावी लागत होती.
मित्रांनो, इकडून बघू शकता तुम्ही काय जबरदस्त नजारा दिसतोय यार. अशा पूर्ण चेन्स लावलेल्या असतात. आता या साईडला बघू शकता तुम्ही नजारा.
खरंच आता कळत होतं ॲक्च्युली की अफगाणिस्तान खरंच किती खतरनाक आहे आणि किती इथलं वातावरण अनप्रेडिक्टेबल असू शकतं. मी तजिकिस्तानमध्ये असताना बर्फामधून असा प्रवास केला होता, पण हा प्रवास माझ्यासाठी काहीसा वेगळा होता, कारण की मी एकतर अफगाणिस्तानमध्ये होतो, इथे चारी बाजूला फक्त बर्फ आणि बर्फच होता. चारी काचा बंद असल्यामुळे बाहेरचा काही आवाज येत नव्हता आणि गाडीमध्ये मस्त असे पश्तो गाणे चालू होते. अफगाणिस्तानमध्ये वातावरण कसं क्षणोक्षणाला बदलतं हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. हा असा इतक्या वेळापासून मला दिसणारा चारी बाजूला असणारा बर्फ आणि काही क्षणामध्येच बघा पुढे मी काय बघितलं ते.
मित्रांनो, हे आहे अफगाणिस्तान आणि जबरदस्त ॲडव्हेंचर चाललंय इकडे. रस्ता बघू शकता तुम्ही इकडे.
सगळा बर्फ गायब, लिटरली ऊन पडलेलं, डोंगर तुम्ही बघू शकतात. म्हणजे खरंच एकाच प्रवासामध्ये मला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतील हा मी विचार देखील केला नव्हता.
मित्रांनो यार, फायनली पोहोचलोय मी बामियानला. मी दाखवतो पुढचा नजारा तुम्हाला कसा आहे. हे बघा, हे पूर्ण विलेज आहे, हे बामियान विलेज आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर फायनली 4.5 ते 5 तासाच्या प्रवासानंतर मी पोहोचलोय बामियान विलेजमध्ये. आता इकडे बघूया आपल्याला हॉटेलचा काय सीन होतो ते, आणि आपल्याला करन्सी पण थोडीशी एक्सचेंज करायची आहे, तर ते पण बघूया.
I hope मित्रांनो तुम्हाला Kabul ते बामियानपर्यंतचा माझा हा प्रवास आवडला असेल. पुढच्या भागामध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहे पूर्ण बामियानला. बघूया आपल्याला पुढे काय काय बघायला मिळतं, काय काय एक्सपिरियन्स करायला मिळतं. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या हक्काचा मराठी चॅनल आहे. तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि शक्य असल्यास मला इंस्टाग्रामवरती देखील फॉलो करा, तिकडे चांगल्या चांगल्या पोस्ट मी टाकत असतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय फ्रॉम afghanistan. जय हिंद, जय महाराष्ट्र.